नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की दिवसातून तीन ते चार वेळेस लिंबू सरबत हे नक्कीच पिलं जातं, पण नेमकं उन्हाळ्यात हे लिंबू खूप महाग असतात. म्हणूनच जेव्हा लिंबू बाजारात स्वस्त मिळतात तेव्हा हे आपण प्रिमिक्स बनवून ठेवू शकतो, म्हणजे आपला उन्हाळा मस्त थंडगार जाईल. तर आज मी तुमच्यासोबत लिंबूचं प्रिमिक्स जे वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकतात ते बनवणार आहेत आणि त्या प्रिमिक्सपासून काही मिनिटातच तुम्ही लिंबू सरबत कसं बनवणार हे सुद्धा ह्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. तर रेसिपी स्किप न करता पूर्ण बघा. तर चला बनवायला सुरुवात करूया.
तर आज लिंबू प्रीमिक्स बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो लिंबू घेतलेले आहेत. लिंबू निवडत असताना असे मस्त पिवळसर लिंबू निवडा, त्यासोबतच यांची स्किन जी आहे, जे साल आहे ते अगदी पातळ असायला हवं आणि डागरहित असायला हवे. लिंबू कापण्याआधी इथं मी हाताने यांना चोळून घेते आहे, म्हणजे ह्या लिंबांमधून रस हा अगदी इझिली आपल्याला काढता येईल त्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या लिंबांच्या दोन फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथं अर्धा किलो आपल्याला पूर्ण लिंबू लागणार नाही आहेत, फक्त पाच ते सात लिंबू आपल्याला ह्या प्रीमिक्ससाठी लागणार आहे. तर मी इथं बाकीचेही लिंबू अशा प्रकारे चोळून कापून घेतलेले आहेत. आता हे लिंबूंचा रस आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर ह्यामध्ये खूप साऱ्या बिया आहेत, तर मी हा लिंबाचा रस गाळून घेतलेला आहे. हा लिंबाचा रस एका वाटीने कपाने मोजून घेतलेला आहे. तर एक वाटी लिंबाचा रसाला आपण इथं जाड अशी ही साखर वापरलेली आहे. शक्यतो जाड साखरच वापरा, म्हणजे प्रीमिक्स हे छान आणि लवकर बनून तयार होतं. तर आता मी हा लिंबाचा रस एका ताटात अर्धा ह्या क्वांटिटीमध्ये टाकून घेते आहे. इथं आपण दोन ताटामध्ये हे प्रीमिक्स सेट करायला ठेवतो आहे. तर अर्धा लिंबाचा रस टाकून झाल्यानंतर त्याच वाटीने दीड वाटी साखर मी यात टाकून घेते आहे. आता ही साखर आपल्याला लिंबाच्या रसात अगदी हलक्या हाताने मिक्स करायची, जास्त मिक्स करायचं नाही, नाहीतर आपली साखर विरघळायला सुरुवात होईल. तर मिक्स करून झाल्यानंतर हिला ताटामध्ये अशा प्रकारे पसरून ठेवायचे आहे. सेम प्रोसेस मी इथं दुसऱ्या ताटात करते आहे, म्हणजे अर्धी वाटी उरलेलं लिंबाचं रस आणि त्यासोबतच दीड वाटी साखर टाकून ही पुन्हा मिक्स करून घेते. आता हे ताटं आपल्याला अजिबात उन्हात वाळत ठेवायचे नाही आहेत, घरातच फॅनखाली हे दोन ते तीन दिवसात छान वाळून तयार होतात. तर इथं हे ताट सेट झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी बघू शकतात इथं हे पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. तर एका चमच्याच्या किंवा फोकच्या साहाय्याने आपल्याला ही प्रीमिक्स व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ताटाला तळाशी चिकटणार नाही त्यासाठी. तर दिवसातून ही एकदा आपल्याला प्रोसेस करायची आहे, पुन्हा पुन्हा नाही. आणि व्यवस्थित हलक्या हातानेच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर इथं दोघं ताटांचं मी प्रिमिक्स हे व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आता तिसऱ्या दिवशी बघू शकतात याचे दाणे दाणे तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारण तीन ते चार दिवस लागतात हे प्रिमिक्स व्हायला. फक्त दिवसातून एकचदा आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. चौथ्या दिवशी हे अतिशय दाणेदार बनून तयार झालेलं आहे, परफेक्ट वाळून तयार झालेलं आहे. तर लगेच मिक्सर जारमध्ये टाकून घेते. प्लस मोडवर आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. जास्त वेळ मिक्सर फिरवू नका, नाहीतर मिक्सरचं भांडं गरम होईल आणि साखर वितळायला सुरुवात होईल. तर हे प्रीमिक्स मिक्सरमधून फिरवत असताना यात मी मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. तर बघू शकतात काही मिनटातच छान हे लिंबू प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. तर याला वर्षभर स्टोअर करण्यासाठी इथं काचेची बरणी वापरायची आहे. काचेची बरणी आधी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हिला अगदी कोरडी होईल अशा प्रकारे पुसून घ्यायची आहे आणि ही प्रीमिक्स आपल्याला यात भरून फ्रीजशिवाय स्टोअर कर करायचं आहे. तर इथं बघू शकतात आपलं हे प्रीमिक्स छान असं भरून तयार झालेलं आहे. तर या लिंबू प्रीमिक्सपासून काही मिनटातच सरबत कसं बनवायचं ते बघूया. तर इथं मी पाण्यामध्ये तीन ते चार चमचे इतकं चिया सीड टाकून घेते आहे. आता चिया सीड खाणं हे किती महत्त्वाचं आहे हे सर्वांनाच माहिती आहे. तर लगेच सरबत बनवायला सुरुवात करूया. तर ग्लासमध्ये इथं मी एक एक चमचा इतकं प्रीमिक्स टाकून घेतलेलं आहे आणि यात छान माठातलं थंडगार असं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता यात मी काही आईस क्यूबही टाकून घेते आणि आपण भिजून घेतलेलं जे चिया सीड आहे ते सुद्धा यावर टाकून घेते. यासोबत मी अजून ज्यूसच्या रेसिपी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच बघा. आणि त्यासोबतच लिंबूचं प्रीमिक्स वेगळ्या पद्धतीने कसं बनवता येईल याचीसुद्धा रेसिपीची लिंक दिलेली आहे, ती नक्कीच बघा. तर इथं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकतात काही मिनटातच आपलं हे थंडगार असं लिंबू सरबत बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यात मस्त असं हे लिंबू प्रीमिक्स नक्कीच बनवून ठेवा आणि हवं तेव्हा हे छान असं लिंबू सरबतचा आनंद घेऊ शकतात.
मग कशी बनली आहे ही लिंबू प्रीमिक्सची रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि रेसिपी आवडली तर पटकन एक लाईक नक्कीच करा. भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.